सध्या संपूर्ण कोकण किनारपट्टी पर्यटकांनी housefull झाली आहे. एकतीस डिसेंबर साजरा करण्यासाठी हे पर्यटक समुद्र किनाऱ्यांवर सध्या ठाण मांडून आहेत. त्यामुळे कोकणातील तिन्ही जिल्ह्यांना पर्यटन बहार आली. पाहूया कोकण लाईव्हच्या या विशेष रिपोर्टमध्ये.
नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला कोकणातील समुद्रकिनारे फुलले असून कोकणातील पर्यटन सध्या फुल झालंय. नाताळ व थर्टी फर्स्टला पर्यटकांची कोकणातील समुद्रकिनाऱ्याला मोठ्या प्रमाणात पसंती आहे. नाताळ व थर्टी फर्स्टला पर्यटकांनी कोकणातील समुद्रकिनाऱ्यांना मोठ्या प्रमाणात पसंती दिले.
त्यातून आमची इथं ट्रिप आलेली आहे नर्सिंग कॉलेजची आणि आम्हाला खूप मजा आलेली आहे इथं. आम्ही पूर्ण कोकण बघत आहोत. खूप मस्त रमय रमणीय वातावरण आहे.
कोकणातील रिसॉर्टचे बुकिंग चोवीस डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंत संपूर्णरित्या फुल झाले. रत्नागिरी जिल्ह्यातील गणपतीपुळे, गुहागर, दापोलीतील हर्णे, मुरुड, कर्दे, लाडघर, केळशी, पाळंदे, कोळथरे, दाभोळ, वेळास, वेसवी, वेळणेश्वर आदी समुद्रकिनाऱ्यांवर पर्यटकांनी प्रचंड गर्दी केली. सरकारकडून एक हजार व पाचशे रुपयांच्या नोटबंदीचा निर्णय घेतला आहे. मात्र या नोटांचा कोणताही परिणाम पर्यटन व्यवसायावर दिसून येत नाही. आर्थिक मंदीच्या काळातही पर्यटन व्यवसाय मात्र उभारी घेताना दिसतंय. काही काळ नोटबंदीचा फटका पर्यटन व्यवसायाला सुद्धा बसला होता, मात्र हॉटेल व्यावसायिकांनी तो स्वीकारला. Money transfer, swap machine, cashless व्यवहार भर देण्यात येत आहे. त्यामुळे आर्थिक मंदीतही कोकणातील हॉटेल व्यावसायिकांचे खिसे गरम झालेत. गोव्याकडे जाणारा पर्यटक कोकण किनारपट्टीवर सध्या दाखल झालाय. घरगुती छोटे व्यवसाय सुद्धा तेजीत आलेत. पर्यटन व्यवसायातील या वर्षीचा या हंगामाचा हा शेवटचा आठवडा आहे. त्यानंतर मात्र उन्हाळ्याच्या सुट्टीत हंगामाची सुरुवात होईल. कोकणातील मनमोहक निसर्ग सौंदर्य, स्वच्छ व सुंदर समुद्रकिनारे पर्यटकांना भुरळ घालतायत. समुद्रकिनाऱ्यावरील विविध प्रकारचे खेळ, समुद्र सफर, डॉल्फिन शो पर्यटकांना मनमुराद आनंद देतोय. मुजम्मिल जैतापकर, कोकण LIVE, Dapoli.